बघा शेतकरी बांधवांनो, माझ्या डोक्यापेक्षा उंच आहे म्हैस. आतापर्यंत घोडेगावच्या मार्केटमधील सर्वात टॉपची प्युअर गिर जाफर. ते- अं, कुठले तुम्ही पाहुणे?
आंबेजोगाई.
आंबेजोगाईवरून आले. तुमचं नाव सांगा.
जयदत्त कदम.
जयदत्त कदम.
ना.
अं, तुमचं पूर्ण नाव सांगा.
जयदत्त पुंडलिक कदम.
जयदत्त पुंडलिकराव कदम त्यांचं नाव.
यांचं नाव आहे जयदत्त पुंडलिकराव कदम. यांनी आपण त्यांना दोन लाख अकरा हजार रुपये किंमत सांगितली होती, पण आपले प्रवीण भाऊ वैरागर आले त्यांच्यासोबत आणि त्यांच्या विश्वासावर ते आल्यामुळं आपण त्यांना एक लाख अं, एक्क्याऐंशी हजार रुपयाला ही महिना दिलेली आहे.
बरोबर.
तुम्ही बघा तिची. आणि दुसऱ्या व्यताची पारडी आहे बरं का, प्युअर गिर जाफर आहे.
आता सध्या बा सध्या बाजार बंद असल्यामुळे गोठ्यात विक्री चालू आहे का?
हो, सध्या बाजार बंद असल्यामुळे सध्या ही सगळी गोठवून विक्री चालू आहे.
बरोबर. चेअरमन साहेब, जर तुमच्याकडे जर बाहेरचं जर गिरायक आलं, संपर्क जर फोनवर संपर्क केला तर तुम्ही गोठ्यावर त्यांना म्हशी देऊ शकता का?
हा. म्हशी आ- आपल्याकडे गोठ्यावर अवेलेबल असतात. हा तिथं पण.
हा हा तुमचाच गोठा आहे का चेअरमन?
हो, हे बघा तुम्ही आत म्हशी, तुम्ही म्हैस बघितली असेल.
हो हो. आपण बघू शकता चेअरमन साहेबाच्या गोठ्यावरती या मांडीवर आलेल्या आणि व्यायला झालेल्या म्हशी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण बघू शकता हा चेअरमन साहेबाचा गोठा आहे. ही चेअरमन साहेबाची वस्ती आहे.
तिच्या अंगावर टाका ना, शरदरावच्या अंगावर टाका ना, लय मोठा.
चेअरमन साहेब, तुम्ही महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता? सध्या बकरी ईदमुळं दोन बाजार बंद आहेत.
सध्या बकरीदमुळं ना अं, महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला की अं, पूर्ण मार्केट बंद ठेवण्याचा. पण अं, जरी बाजार बंद असले तरी म, शेतकरी बांधव आपल्याकडे येतात, फोन करतात आणि आपल्या गोठून म्हशी घेऊन जातात. त्याच्यामुळं म- बाजार जर मार्केट जरी बंद असलं तर चेअरमन डेअरी फार्म म्हशी नेण्याला काही कोणतीच प्रॉब्लेम नाही. आपण त्यांची सर्व जबाबदारी घेऊन त्यांना माल पोहोच करण्याची पर्यंत आपण जबाबदारी घेतो.
तरी सर्व महाराष्ट्र राज्यातील सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपल्या आपल्याला जर म्हैस खरेदी करायची असतील तर chairman dairy farm Ghodegaon Vasantrao Sonawane यांची संपर्क साधावा. धन्यवाद.
हा बा योगेशराव, हे आपल्या शब्दावर, प्रवीण भाऊच्या शब्दावर आज आपले चेअरमन डेअरी फार्मर आलेले आणि हे त्यांच्या त्यांच्या शब्दाला आज किंमत द्यायची.
पुढे आहे प्रवीण भाऊ. हा.
तुम्ही किती सांगत होते? दोन लाख एकवीस हजार.
हा.
तुमचे दोन एकवीस राहू द्या आणि त्यांचे दीड राहू द्या, याच्यातून आपल्याला मार्ग काढायचा. आणि हे आपल्याकडे वेळोवेळी हे परत आले पाहिजे. आणि आपण त्यांना देऊ राहिलो घोडेगावची एक वाघीण देऊ राहिलो. आजपर्यंत जेवढ्या मार्केटमध्ये आतापर्यंत अशी म्हैस आली नाही, तरी आपल्याला ते माणूस आपल्या विश्वासाने आले ना, त्यांना आपल्याला म- हा आपल्या हे करायची द्यायची ती म्हैस.
आपल्या हा.
जरा चला, पाच जण इकडे, शरदराव इकडे या.
त्यांना पुढं ओढायची माहिती का? हा.
हा, चला प्रवीण भाऊ, बाबा तुमचे दोन एकवीस राहू द्या आणि भाऊ अमोल भाऊ तुमचे काय दीड लाख होणार नाही, पण योगेशराव शब्दाला किंमत द्यायची हा, एक लाख एक्क्याऐंशी हजार रुपयाला म्हैस द्यायची.
अहो, मी तिकडे ओढा गणेश. वड पुढं.
उया! दिली.